नमस्कार मित्रांनो, मी नलिनी, नलिनी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. हे पहा, आपल्याला हे असं बनवायचं आहे. आता हा डायनिंग टेबलावरचा रुमाल आहे. आपण कितीही मोठा बनवू शकतो, 1 मीटर, 1.25 मीटर, 1.5 मीटरचा कितीही मोठा बनवू शकतो आणि एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला मी आता दाखवणार आहे, पाहून घ्या. चला तर मग आपण सुरुवात करूया. त्याच्यासाठी काय लागणार आहे, हा कपडा लागणार आहे आपल्याला, हा असा कपडा लागणार आहे, हा बघून घ्या. एक सुई लागणार आहे. हे पहा, असं मोठं नेडं असतं ना, ती सुई घ्यायची आपल्याला, म्हणजे धागा जायला सोपं पडतं. आणि एक कैची लागणार आहे कटिंगसाठी, नेहमीच लागते आपल्याला कैची कटिंग करायला. आणि मी हा धागा घेणार आहे, हा पहा. चला तर मग सुरुवात करूया आपण. हे पहा, हे पहा, आपला मोठा धागा आपल्याला हवा तर मोठा घ्यायचा, छोटा हवा तर छोटा. 1 2 3 4 असे आपल्याला हे 4 घ्यायचे आहेत. हे असे आपल्याला हे 4 घ्यायचे आहेत. हे 3 झाले आणि हे 4 झाले. हे 4 झाल्याच्या नंतर काय करायचं दाखवते तुम्हाला. हे पहा, ह्या होलामधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. पहा, आणि पुन्हा आपल्याला तसंच करायचं आहे की 4 घ्यायचे. हे पहा, 1 2 3 आणि 4 असे 4 घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा 4 घ्यायचे आहेत. हे पहा, आता इथं असं फिरून घ्यायचं थोडंसं आणि पुन्हा 1 2 3 4.
2, 3 आणि चौथा 4. हे पहा, पुन्हा असं फिरवायचं आहे आपल्याला हे. आणि हे 1 2 3 4. हे पहा, फुल कसं अगदी पटापट होतंय. 2 3 आणि हे 4. मग हे एक फुल आता रेडी झालेलं आहे आपलं, पाहून घ्या. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, हे पहा, इथून हा धागा बाहेर काढायचा आहे. म्हणजे हे फुल पूर्ण झालेलं आहेत ना, मग हे इथून 1 2 3 4 असं मोजायचं, म्हणजे हे 4 झाले. आता मी हा पूर्ण करते आणि तुम्हाला दाखवते बरं. बघा, 2 3 आणि 4, हे पण 4 झाले. आता काय करायचं आपल्याला, पुन्हा तसंच इथं घ्यायचं आहे. हे पहा, 1 2 3 4 झाले ना. मग आता काय इथून मोजायचं, 1 2 3 4. हे पहा, हे पहा, आपल्याला हे पण 4 4च करायचे. 1 2 3 आणि 4. पुन्हा पण तसंच असं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. 1 2 3 4 असं फिरून घेऊन पुन्हा हे 4 करायचे. 1 2 3 आणि 4. चला तर मग हे आपले रेडी झालेले आहे 2. आता पूर्ण हे करून घ्यायचं आहे आपल्याला, दाखवते तुम्हाला मी. पहा, हे पूर्ण झाले आपलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये लाल धागा भरायचा आहे, तो कसा भरायचा दाखवते तुम्हाला. हे पहा, ह्याच्यामध्ये लाशामध्ये घ्यायचा पहिला. हे पहा, असं लाशामध्ये घ्यायचं आहे आपल्याला धागा आणि असं बाहेर काढायचं आहे. त्याच्यानंतर इथं घालायचं आहे. एक मिनिट, असं बाहेर काढायचं आहे. हा पण धागा कापून टाकतो म्हणजे टेन्शन नाही.
हे पहा, असं धागा घ्यायचा आहे. हा धागा ओढून घ्यायचा आहे, इथं घालायचा असा. त्याच्यानंतर परत इथून घ्यायचा असा. पहा, हे पण धागे चारच येणार आहे. हे पण आपले धागे चारच येणार आहेत. हे पहा, चार धागे आलेत. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, ह्या कोपऱ्यावर घ्यायचं असं आणि पुन्हा तो ह्या कोपऱ्यावर टाकायचा आहे, म्हणजे तो छान दिसेल. पहा, म्हणजे तो छान दिसेल फुल कसं. पाहून घ्या किती सुंदर दिसते. पहा, ही तशीच लाईन आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. पाहून घ्या. चला, हे पहा, इथं कसं घालायचं पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला मी. ही सुई अशी बाहेर काढायची, इथून ही अशी खाली घ्यायची, पुन्हा इथून परत वर काढून पुन्हा खाली घालायची सुई. हे पहा, सोप्या पद्धतीने एकदा हे पहा, इथं घालायची सुई, पुन्हा खाली, पुन्हा एकदा वर, पुन्हा एकदा खाली, अशी चार वेळा घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा ह्या चौकोनमध्ये लास्टच्या कोपऱ्यावर घालायची सुई आणि इथून वर काढायची, इथून पुन्हा खाली घालायची आहे. बघा, पुन्हा ह्या कोपऱ्यात घालायची अजून, पहा, आणि पुन्हा ह्या कोपऱ्यात. म्हणजे हे आता रेडी झालेलं आहे. पहा पहा किती सुंदर झालेलं आहे. पहा, दोन्ही बाजूची लाईन झालेली आहे माझी. आता हे दोन्ही बाजूची करायची बाकी आहे. हे पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.